हाय सर्वांना शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे मांढरदेवी काळूबाईला दर्शनासाठी. मी, माझा मित्र, माझी बायको आणि माझी मुलगी, आम्ही चौघजण आम्ही चाललो आहे देवी दर्शनासाठी. चला चल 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 चला चला. <laughs> बना हाय. पुणे ते चांदणी चौकापासून मांढरदेवी जवळजवळ पंच्याऐंशी किलोमीटर आहे आणि हायवे रोड आपल्याला लागतो, पुणे बँगलोर हायवे रोड. आपल्याला वाटेत जाताना एक बोगदा लागतो कात्रजचा, जवळजवळ तो अठराशे नाही सॉरी चौदाशे अठ्ठावन्न मीटर एवढा लांब आहे. काळूबाईच्या नावानं चांग भले. आम्ही जेव्हा लहानपणी टेम्पो मध्ये यायचो ना वडिलांसोबत, तेव्हा असं आम्ही जाताना टेम्पो हे देवीचा गजर करायचो. काय आपला बोगदा संपला. हवे संपून लागल्यानंतर कापूरवळपासून हा रोड असा लागतो. तिथून जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर रोड कच्चा आहे. रोडचं सध्या हे बघा काम चालू आहे. तुम्ही जर टू व्हीलरवर जर येत असाल तर सोबत हेल्मेट किंवा डोळ्याला गॉगल आणावं, आणि इथं खूप गाड्याची धूळ येते.
जवळजवळ भरपूर लांब रोडचं काम चालू आहे, पाहू शकता. आपण आता आलो इंगवली गावात, जवळजवळ आपण आलेलो आहे. इंगवली हे गाव इंगवली गाव हे दादा कोंडकेंचं आहे. त्यांचा इथं फोटो सुद्धा लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. ग्रामपंचायत इंगवली. हे बघा, एडी वाकडी नदी, या नदीला नेकलेस पॉइंट असं नाव देतात, दिलेलं आहे. वाटेत जाताना आपल्याला भाटघर धरण आपल्याला लागतं. डोळ्यात टिपाव असं क्षण येऊ, नदी पण लागते. आता मांढरदेवी घाट चालू झाला आहे. इकडं घाटात सुद्धा रोडचं काम चालू झालंय. खूपच कच्चा रोड आहे इकडं. रोडचं काम चालू झालं. मांढरदेवी घाट जवळजवळ काळूबाईचा हा घाट बारा किलोमीटरचा आहे. थोडा रोड कच्चा आहे, पण गाड्या जाऊ शकतात. जसं जसं आपण वर येऊ तसं तसं आपल्याला खालचा नजारा बघायला भेटतो. डोंगरावरून वेगळाच नजारा दिसतो. छोटी छोटी गावे दिसतात खाली, बघू शकता आपण. आपण जेव्हा अर्धा घाट चढून येतो तेव्हा देवीचं आपल्याला लांबूनच दर्शन घडतं. देवीचं मंदिर तुम्हाला इथून दिसणार नाही, पण दिसतंय. आपण जवळजवळ मंदिरापाशी आलो आहोत. तुम्हाला देवीचं मंदिर दिसत असेल. आपण देवीपाशी पोहोचलो आहोत. आदिमाया शक्ती काळूबाईचं मंदिर. तिथून आपल्याला शिखर दिसते काळूबाईचं. देवीला ओटी घेण्यासाठी थांबलो होतो आम्ही.
देवीचे दादा नवीन अशा दगडी पायऱ्या बा बांधण्यात आल्यात आणि भरपूर असं शोभीकरण करण असं केलेलं आहे. दिवे वगैरे लावलेत. जवळजवळ एकशे वीस पायऱ्या आहेत देवीपाशी, तेवढ्या चढून देवीचं दर्शन घ्यावं लागतं लागतं. देवीचा कळस दिसला तशीक. देवीच्या दर्शनासाठी रांग.
बाई गमन फुलारल काळूच्या भेटीत, अग बाई गमन फुलारल काळूच्या भेटीत.
हे दीपमाळे श्री गोंजीरबाबा मंदिर, परत चेडे गोटे, गंगाजी बाबा मंदिर, मंदिर परिसर, महांगीर बाबा मंदिर.
देवीचं दर्शन झालं आत्ताच, खूप छान दर्शन झालं देवीचं आणि तुमच्यापर्यंत पण मी थोडा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता आम्ही घरी चाललो. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.